आज आपण सोयाबीनची सोयाबीनचं ग्रेव्ही मसाला याची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण रेसिपी बघूया. हो, त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे सोयाबीन आहे, ते पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलं, ते नंतर त्या पाण्यातून पिळून काढून घेतलं, पूर्णपणे त्याचं पाणी काढलं.
कांद्याची
हे कांद्याची पेस्ट आहे, ह्याच्यामध्ये खोबरं फक्त ॲड केलं आहे. हे आहे हे तिखट आहे चवीनुसार, मीठ तिक चवीनुसार. त्याच्यानंतर हळद आहे, हे आपल्याला आपण कशी टेस्ट असेल त्या पद्धतीने त्या मसाल्यामध्ये घालणार आहे. त्याच्यानंतर हे आहे हे टोमॅटो टोमॅटो केचप आहे. जर तुमच्याकडं तुमच्याकडं जर टोमॅटो नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप यूज करू शकता.
एक वाट
हे आहे गार्लिक पेस्ट आहे, ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे, रेडीमेड तयार भेटते. हे आहे हे जिरं, हे आहे दही एक वाटी, हे आहे हे गरम मसाला आहे, हे आहे हे दूध आपल्याला एवढं लागणार आहे.
एक वाट एक वाट घरगुती
हे एक फुलपात्र आणि ही वाटी एवढी आपल्याला दूध लागणार आहे याच्यामध्ये. तर चला आपण त्याची रेसिपी बघू. पहिल्यांदा तेल घेतले, तेल कढईमध्ये गरम करत ठेवले. एक मोठे चमचे दोन फुल तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण जे आपण कांद्याची पेस्ट केलेली होती खोबरं घालून ते पहिल्यांदा टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी कांदा जो होता तो मी भाजून नाही घेतलेला, कच्चा टाकलेला आहे. त्याच्यामुळे ही पेस्ट आपण छानशी भाजून घ्यायची, एक लालसर होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं.
मंद मंद आचेवर
मंद आचेवर हे आपण भाजून घेऊया. तर आपण हे छानसं भाजून घेतलेलं आहे कांद्याची पेस्ट.
त्यात
त्याच्यामध्ये आता आपण हळद हळद दोन चमचे टाकलेत. त्याच्यानंतर जो टोमॅटो केचप होता तो आपण सगळा ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे टोमॅटो अवेलेबल असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा प्युरीमध्ये घालू शकता कांद्यासोबत, आणि नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप वापरा. त्याच्यामध्ये नंतर आपण जी आलं लसूण पेस्ट होती तर ते आपण सगळी आलं लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये घालतोय. त्याच्यानंतर
गरम मसाला
गरम मसाला टाकतोय आपण. गरम मसालासुद्धा तुमच्या आवडीनुसार, तिखट चवीनुसार तुम्हाला कसं हवं असेल तसं, तिखट जास्त हवं असेल तर जास्त घाला, नसेल तर कमी वापरा.
त्याच्यानंतर हे सगळं आपण एकत्र घालून घेतलं त्या प्युरीमध्ये आणि त्यात आपण छानसं मिक्स करायचं, ते छानसं मिक्स करून भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचं मसाला.
ते पूर्ण एकजीव झालं पाहिजे आहे. बघा ते वास खूप छान सुटलाय. त्याच्यानंतर जे आपण एक वाटी दही घेतलेलं ते सगळं दही मी याच्यामध्ये घातलंय. हे बघा पूर्ण एक वाटी दही लागलं याला. हे तुम्ही एक सात ते आठ लोकांसाठी तुम्ही एवढं साहित्य वापरू शकता. हे किती अर्धा किलो आहे का आपलं?
हं.
अर्धा किलो. हे जे सोयाबीन आहे हे अर्धा किलो सोयाबीनचं पाकिट होतं. त्याच्यानंतर दूध जे आपण घेतलेलं होतं ते दूध ॲड करणार आहे. एक वाटी पूर्ण आणि एक फुलपात्र पूर्ण आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. ज्यावेळेला तुम्ही हॉटेल टाईप भाज्या बनवता त्यावेळेस कंपल्शन त्याच्यामध्ये दही आणि दूध असतंच.
दुधाचा वापर,
जास्त केला जातो दुधाचा वापर, त्याशिवाय त्या भाज्या छान लागत नाहीत.
दही दुधाचा,
दही आणि दूध त्याच्यामध्ये वापरलं जातं जास्त.
क्रीम, दही, दूध,
आणि तुमच्याकडं अवेलेबल असेल त्या मटेरियलमध्ये तुम्ही हे सोयाबीन ग्रेव्ही मसाला किंवा सोयाबीन मसाला तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये आपण आता उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये सोयाबीन ॲड केलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम एका साईडला केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जिऱ्याची जिऱ्या जिऱ्याचा तडका आपण सोयाबीनला देणार आहोत.
जिरा आणि बेडगी मिरची पावडर,
तुमच्याकडं जर हां आणि त्याच्यामध्ये लाल तिखट आता आपण ज्यावेळेला तडका देणार आहे त्यावेळेस आपण थोडंसं लाल तिखट वापरणार आहे.
बेडगी मिरची आणि जिरे जिरे
आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर कोथिंबीर घाला. हे बघा छानशी उकळी येत्या, मस्त स्मेल येतोय. आता बघा ह्याच्यात जिरं टाकले आपण, खाली घेतले पातेलं करपू नये म्हणून, आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि जे आपण तिखट घेतलेलं होतं ते सगळं तिखट त्याच्यामध्ये घातलंय आणि त्याचा तडका आपण भाजीला देणार आहे. बघा छानसा आपण तडका दिलाय.
बघा ह्याच्यावरती जर कलर नसेल आपल्याकडे अवेलेबल तर त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट यूज करायची, जी मिरची पावडर असते ती, त्याच्यामुळे त्याचा कलर आहे तो रेड रेडमध्ये असा लालसर कलर येतो आणि ती ग्रेव्ही आहे ती खूप छान दिसते. बघा आपलं सोयाबीन ग्रेव्ही मसाला आपला तयार आहे छानसा. आता ह्याला थोडीशी उकळी येऊन द्यायची आपण आणि हे खाण्यासाठी रेडी आहे. ही छानशी आपली सोयाबीन ग्रेव्ही मसाला तयार आहे. ज्यांना आवडत नाही सोयाबीन किंवा लहान मुलं खात नाहीत तर तुम्ही जर ह्या पद्धतीने जर सोयाबीन मसाला बनवला तर शंभर टक्के मुलं चाटून पुसून खातील. आणि मी सुद्धा ह्याची टेस्ट बघणार आहे, तर तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. छान लागते हे, मस्तच टेस्ट आहे, अप्रतिम. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.